कोल्हापूरात चित्रपटाच्या बोगस ऑडिशन घेणाऱ्या निर्मात्याला आखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या सदस्यांनी चोप दिला आहे. कोल्हापूरात चित्रपटाच्या बोगस ऑडिशन घेणाऱ्या निर्मात्याला आखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या सदस्यांनी चोप दिलाय. कन्नड चित्रपट करणाऱ्या बंगळुरूच्या मंजुनाथ मूर्ती असं या बोगस निर्मात्याचं नाव आहे. ऑडिशनच्या नावाखाली युवतींशी अश्लील वर्तन केल्याचा आरोप आखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या सदस्यांनी यावेळी केला. कोल्हापूरच्या बसस्थानक परिसरात हॉटेल रेडियंट या ठिकाणी मंजुनाथ मूर्ती याने कोल्हापुरातील महिला कलाकारांना बोलवून ऑडिशनच्या नावाखाली अश्लील वर्तन केल्याची माहिती चित्रपट महामंडळाच्या सदस्यांनी मिळाली. तात्काळ चित्रपट महामंडळाच्या सदस्यांनी हॉटेल रेडियंटवर छापा टाकून या बोगस मंजुनाथ मूर्तीला रंगेहात पकडून चोप दिला आहे.
कोल्हापूरच्या
कोणाला बोलावलेलं पण नाही, घेऊन गेलेलं पण नाही.
अजून कुठल्याही कोल्हापूर
हा प्रकार.
घेऊन गेला नाही, पण तुम्ही ऑफर का दिलीत?
हे पहा, तुम्ही की नाही चित्रपट महामंडळ.
अवधूता. माझं एक पिक्चरचं शूटिंग आहे, त्या संदर्भात माझी मीटिंग होती. तर त्यांनी आमचं विषय ऐकून माझ्याकडे आला आणि सांगितलं की मी प्रोड्युसर आहे, मला पिक्चर काढायचा आहे. मी म्हणलं ठीक आहे, महामंडळाची वगैरे परमिशन्स घ्यावी लागेल, त्यानंतर सगळ्या गोष्टी होतील. तर त्याने मला सांगितलं की मी एक गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट करतोय आणि त्यासाठी ॲड फिल्म करायची आहे आणि मला 4 मुली हवे. मग ठीक आहे म्हणलं मी. तो म्हणला कोल्हापूरमध्ये एक प्रतिष्ठित हॉटेल आहे, प्रतिष्ठित हॉटेलमध्ये त्यांना दिखावा दाखवण्यासाठी प्रतिष्ठित हॉटेलमध्ये त्या मुलींना बोलवायचं ठरवलं. त्या ठिकाणी मीही असं केलं की आज सगळीकडे हेच चाललं आहे, फेक सगळं चाललेलं आहे इंडस्ट्रीमध्ये. त्यामुळं मी गुगलला एक सर्च टाकलं तर पूर्णपणे त्यांच्याबद्दल फ्रॉड आणि फेक माहिती मिळाल्यानंतर मी ठरवलं की हा प्रकार कोल्हापूरमध्ये चालून द्यायचा नाही. तर मी एक ट्रॅप बनवायचं ठरवलं. मी DYSP ऑफिसमध्ये पण एक सल्ला घेतला. त्यानंतर मी महामंडळामध्ये गेलो. डायरेक्टली महामंडळाची चर्चा करून मी सकाळी 4 मुली पाठवल्या त्या कोल्हापूरच्या. त्या प्रत्येक मुलीला त्यानं दुबईची ऑफर दिली. कोणताही प्रोड्युसर, कोणताही निर्माता डायरेक्ट दुबईची ऑफर कुठल्याही मुलीला देत नाही, हे मला ज्यावेळी कळालं मुलींच्याकडून आणि मी मुलीला अलर्ट केलं होतं, त्यानंतर आम्ही ही ॲक्शन घेतलेली आहे.